नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय तुमची मुलेसुद्धा पालक खात नाही? तर मग या पद्धतीने झटपट तयार होणारी पौष्टिक अशी palak dal khichadi एकदा नक्की ट्राय करून पहा. तर चला मग थंडी स्पेशल palak dal khichadi कशी बनवायची याची रेसिपी पाहू. त्यासाठी येथे मी 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, चवीपुरते मीठ, 1 टीस्पून हळद व 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण हे डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता येथे मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. आपले पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ, 1 टीस्पून हळद, 7 ते 8 लसूण पाकळ्या व स्वच्छ धुवून घेतलेले डाळ व तांदूळ टाकून घेणार आहोत. येथे मी कोलम तांदूळाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जे कोणते तांदूळ अवेलेबल असेल त्याचा तुम्ही वापर करू शकतात. आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरची एक शिट्टी करून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपले डाळ व तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण पालकची प्युरी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपण यामध्ये 1 वाटी स्वच्छ धुवून घेतलेली पालक टाकून घेणार आहोत. आता आपण ही पालक चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपली पालक चांगल्या प्रकारे शिजली आहे. आता आपण ही पालक पाण्यामधून काढून घेऊ. ही पालक गरम पाण्यामधून काढून झाल्यानंतर आता आपण या पालकला थंड पाण्यामध्ये 2 मिनिटांकरता ठेवणार आहोत. पालक 2 मिनिटं थंड पाण्यात ठेवून झाल्यानंतर आता आपण ही पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकून झाल्यानंतर आता आपण या भांड्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपली पालक खिचडीसाठी लागणारी पालकची प्युरी बनवून तयार आहे. आता आपण खिचडीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप टाकून घेत आहे. तुम्ही येथे तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण या टोमॅटोला छान प्रकारे मऊसूदपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपला टोमॅटो छान असा मऊसूद तळला गेला आहे. आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली पालकची प्युरी टाकून घेणार आहोत. पालकची प्युरी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
पालकची प्युरी टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. डाळ व तांदूळ शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला. तुम्ही येथे कोणत्याही घरगुती गरम मसाल्याचा वापर केला तरी चालेल. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 1 मिनिटांपर्यंत हे मसाले चांगल्या प्रकारे तळून घेऊ. याआधीसुद्धा मी पालकच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर टाकल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. 1 मिनिटांनंतर आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले डाळ व तांदूळ टाकून घेऊ. डाळ व तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुमची मुले जर पालक खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही palak dal khichadi एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमच्या मुलांना कळणारसुद्धा नाही व मुले आवडीने खातील. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या खिचडीमध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकून आता आपण हे पाणी कढईमध्ये टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटांपर्यंत ही खिचडी चांगल्या प्रकारे वाफवून घेणार आहोत. आता जोपर्यंत आपण खिचडी वाफण्यासाठी ठेवली आहे तोपर्यंत आपण खिचडीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी फोडणी पात्रामध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, हिंग, एक सुकी लाल मिरची. आता आपली पालक दाल खिचडीसाठी लागणारी फोडणी बनवून तयार आहे. आता आपण ही फोडणी थोडी थंड करून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपली फोडणी थोडी थंड झाली आहे. आता आपण या फोडणीमध्ये 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत व आपण आपली ही फोडणी आपल्या पालक दाल खिचडीवर टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. गरमागरम अशी थंडी स्पेशल palak dal khichadi बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.